रेट वाढलं तर शेतकऱ्याला चांगले दिवस आहेत, नाहीतर जेवढं काढायचं आहे तेवढं घालायचं आहे आणि 20-25 गाया मागं 25-30 हजारच घ्यायचं आहे.
चांगल्या दिवशी शेतकरी दिवाळी. हां, ह्यात कसं आहे माहीत आहे का, आता सध्या सध्या जर टिकून राहिला तर त्याचा पुढं मग आता सध्या जर गोर लोकांनी गोरू विकली ही केली तर ती परत जर गाया घ्यायच्या म्हणजे तर त्याला 2 लाखांनी हे होतं.
हम्म. हम्म. हम्म.
सध्या तर ह्या दूध धंद्यात कंटिन्युटी लागते.
हां मित्रांनो, आता ह्यांतला आपण थोडक्यात माहिती घेतली तर सर्व गोट्याची माहिती असेल किंवा गाईचं संगोपन असेल, ब्रिडिंगवरचं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास घेता शेतकऱ्यांना गाया परवडतेत असं यांचं म्हणणं आहे. परवडतेत कधी तर तुम्ही कंटिन्युटी आणि एखाद्या गोष्टीचं सातत्य टिकून ठेवलं तर परवडतं. तर आपल्याला जर एखादा व्यवसाय करायचा असेल तर सातत्य ठेवा. एखाद्या वेळेस कधी दुष्काळ येतोय, कधी सुकाळ येतोय, ह्या काळामध्ये आपण घाबरून न जाता आपल्याला कसं ह्या टिकून राहता येईल ह्याच्यावर अभ्यास करून जर गायी केल्या तर खरंच परवडते असं यांचं म्हणणं आहे. नमस्कार मित्रांनो, रांगडा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका मुक्त गोट्यामध्ये आलेलो आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रमोद मेटकरी.
प्रमोद मिटकर. बरं, मला सांगा किती गाय आहेत तुमच्याकडं?
आपल्याकडे 22 आहेत.
22 गाय आहेत. बरं, मला आता थोडक्यात मला सांगा गायाचं तुम्ही संगोपन कशा पद्धतीने करताय?
संगोपन म्हणजे आपले सकाळी 5ला उठतो. 5ला उठल्यापासून पहिला पशुखाद्य टाकतो, परत चारा टाकतो, परत दुधाला लागी दूध झालं का सोडून देतो बाहेर.
बरं.
परत एकदा 6 वाजता काम सगळं झालं का 6 वाजता परत गोट्यात येत नाही, परत डायरेक्ट 4 वाजता येतो.
बरं
4 वाजता आलं का ते हाय शेड्यूल पुढं चालू आणखी.
बरं, तुम्ही आत्ता मला शेड्यूल सांगितलं की सकाळी उठून तुम्ही सुरुवातीला चारा टाकताय, तर चाऱ्यामध्ये काय वापरताय?
हं. हं. चाऱ्यामध्ये आपण मुरघास वापरतो, ऊस, परत आम, हरभऱ्याचं बुसकट, तिने मिक्स देतो.
हरभरे बुसकट. बरं, किती एका गाईला साधारणपणे किती मात्रेत देताय बाबा?
मग एक वाळला चारा एक बुसकट एक 6 किलो देतो.
बरं.
परत ऊस एक 7 किलो देतो.
बरं,
परत एक आपलं मुरघास एक 5-6 किलो देतो.
म्हणजे साधारण 6 आणि 7 आणि 1 5, म्हणजे साधारणपणे 13 आणि 5 17-18 किलो चारा एका गायला बास होतो तेवढा.
मी सगळे मिक्समध्ये देतो. हां. 17-18 किलो चारा देतो एका. बास होतो.
आणि पाण्याचं नियोजन कसं आहे?
पाणी मोकळी सोडले तिथं हे ते जाऊन पेते ते.
बरं, म्हणजे टँक केला आहे पाण्याचा तिथं.
हां, टँकरला जाऊन पेते ते त्यांचं ते आपण.
बरं बरं, आता मला सांगा, आपण आता तुम्ही गाय एवढ्या आता 20 एक गाय आहेत तुमच्याकडं, तर हे सगळ्या गाय तुम्ही आपण कुठून आणले त्या?
ही सगळा ब्रेड आहे ती चिंतामणी बेंगलोरचा आहे.
बेंगलोर.
हां, इथे एक 5 पहिल्या गाय आणले सगळं त्यापासून आपण तयार केलेलं आहे पूर्ण.
तुम्ही तयार केले त्या?
तयार केलेलं आहे सगळं.
बरं बरं, हा कधीपासून तुम्ही हे व्यवसाय करताय?
ते 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालं.
हम्म.
बरं, आता मला सांगा, सुरुवातीला जर आता एखादा नवीन शेतकरी आहे आणि त्याला जर ही व्यवसाय करायचा झाला तर त्याने कशा पद्धतीने करावा असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. त्यानं का व्यवसाय पहिल्यांदा करताना तर एक दोन पार्ट्या गाय आणावं.
बर.
तर त्या परिस्थितीनुसार करायचं झालं तर आपण एक दोन पार्ट्या गाय आणावं, ते पण थोडं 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 भांडवल वाढीत मोठा व्यवसाय करावा, एकदम सगळं शक्य नाही.
बरं बरं. आता मला सांगा, एखादा नवीन शेतकरी आहे आणि त्यानं समजा पार्ट्या गाया आणल्या, समजा आता पार्टी गाय आणली तर त्यापाशी ती गाब जाणार का?
हम्म, हम्म.
ह्या त्याला त्या गोष्टीचं नॉलेज राहणार का मग?
त्याला नॉलेज घ्यायला लागणार ना, त्याला ॲग्रीमेंट, कुठल्या घटकाची कमतरता आहे गाब जायना तर डॉक्टरचा सल्ला घेऊन सगळं अभ्यास करून.
बरं बरं. बर. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून. बरं. आता तुम्ही सुरुवातीला हे करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या?
का आपल्याला फक्त गाब जायची अडचण येत होत्या, पण आपण आता कंपल्सरी ह्यांना टोटावेटाचं ॲग्रीमेंट आहे, कंपल्सरी देतोय.
बर. बर. हां.
आता गाब असल्या दुधावर असल्या त्यांना सगळ्याच चालू आहे, कंपल्सरी चालू आहे.
म्हणजे 12 महिने.
ॲग्रीमेंट कॅल्शियम 12 महिने चालू आहे.
बरं बरं. आता कॅल्शियम आणि ॲग्रोमेन दिल्यावर आणि न देता ह्यात काय तुम्हाला डिफरन्स काय जाणवतोय?
हां हां. लय डिफरन्स म्हणजे की ॲग्रीमेंट जर गुराशीला जर नाही त्याला वेळेवर गाब जात नाही, त्या ही येल्यापासून 1.5-2 महिन्यात गाबत जाते काय.
होय.
हं.
म्हणजे त्याला जास्त पुन्हा काय दुसरी प्रक्रिया करायची आवश्यकता नाही.
काय आवश्यकता नाही, कसलीच आवश्यकता नाही.
बरं बरं. मग आता ही गाभण हे करायसाठी तुम्ही डॉक्टरमार्फत असं सिमेंट्स भरवताय का असं बैलाकडे नेऊन हे करताय?
डॉक्टर मला सिमेंट्स भरलेत, आता WW भरले, पायनर भरले, जवळजवळ 18 गायशनला आहे ना सगळं भारी इंजेक्शन टाकलेलं आहे.
बर. हां
त्यातले 11 गाय सक्सेस आहे, त्या 7 गायांनी पलटी मारली आता सध्या.
हां. अच्छा, म्हणजे ही उन्हाळा दिवस असल्यामुळं, म्हणजे जून जुलै, एप्रिल मे जून जुलै ह्या 4 महिन्यात ह्या अशा गोष्टी होती त्या म्हणा.
उन्हाळा दिवस असल्यामुळे. हम्म. होते ते होते त्या.
बरं बरं. मला आता एक गोष्ट सांगा, आता तुम्ही एवढ्या 20-25 गाया संगोपन केले, आता ह्याच्यामध्ये तुम्ही पाडीचं संगोपन कसं करताय?
पाड्यासाठी की सेपरेट पलीकडे गोठा केला आहे.
बर.
एक 8 पाडे आहेत त्या, त्यांचं सेपरेट, त्यांचं पशुखाद्य त्यांचं त्यांचं सेपरेट असते पाड्याशींचं सेपरेट आपण पलीकडे गोठा केला.
हं, हं,
एक 3 महिन्यापासून एक 3-3 लिटर दूध, अंडी असा त्यांना आहार दिला जातो.
हं. बर.
हां.
आता पाडी संगोपनासाठी तुम्ही आता अंड्याचा वापर करताय, दुधाचा वापर करताय, हे सगळं करत असताना एक पाडी साधारणपणे किती महिन्यात तयार होते?
हं. आम्ही एका वर्षी आत त्यांना हां सिमेंट भरतोय.
सिमेंट भरताय. बरं. आता ही एक वर्ष यात सिमेंट भरल्यानंतर एक पाडी जन्मल्यापासून 2 वर्षात खाली होते का?
हं. हां, 2 वर्षात खाली होते 100%.
100% 2 वर्षात होते.
100% 2 वर्षात खाली होते.
बरं. आता दुसरा एक विषय, आता ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर ह्या गुराशांना जे तुम्ही चारा अमोन जे देताय त्या अमोन्याचं शेड्यूल कसं असते बाबा, म्हणजे रोज किती किलो दिला पाहिजे, या संदर्भात थोडी सांगा मग.
हं. आता या अमोनियाचं कसं आहे माहीत आहे का, गाय दूध किती देते त्यावर सगळं ठेवलेलं जातं आहे. आता जास्त दूध देणाऱ्या गायसाठी आम्ही मॅक्स बूस्ट म्हणून बारामती ॲग्रो कंपनीची पेंडा मॅक्स बूस्ट ती वापरतो आहे.
हं, हं,
त्याच्यापेक्षा कमी दूध देणाऱ्यासाठी वेगळी वापरतो आहे, गाभांसाठी आहे ती वेगळी वापरतो आहे.
हं. अच्छा.
हां.
म्हणजे तीन प्रकारच्या पेंडी आहे, ज्या म्हणजे जास्त दूध देणाऱ्या गायला वेगळी, म्हणजे आटत आलेल्या गायला वेगळी आणि पूर्ण आटलेल्या गाभण अवस्थेतल्या गायला वेगळी.
हां, वेगळे वेगळे ते ते दुधावर डिपेंड राहते.
अच्छा अच्छा अच्छा. हां. मग आता आता एखादी गाय समजा एक 12 लिटर दूध देत असेल तर तिला तुम्ही चारा किती किलो चारताय पर डे एका दिवसाला?
15 किलो, सर्रास 15 किलो चारतोय चारा.
बरं. आणि समजा जर आता काही शेतकऱ्याचं म्हणणं असं असतंय की चारा आपण बाबा 15 किलो जागी 18 किलो टाकला, 20 किलो टाकला तर दुधात वाढ होईल.
दुधाचा वाढ होत नाही.
होत नाही?
नाही नाही.
बरं. मग हां,
गाईला जेवढा आराम मिळेल तेवढं दुधाचा वाढ मिळते.
जास्त चारा दिल्यानंतर जास्त दूध येतं ही सगळी चुकी संकल्पना आहे.
काय काय हे चुकीचं आहे सगळं. जास्त पशुखाद्य, जास्त चारा दिल्यावर जास्त दूध येते, ही चुकीचं आहे सगळी संकल्पना.
बरं बरं. आता तुम्ही हे सगळं संगोपन करत असताना आता तुमच्या 20 गायांना मंथली त्याचा खर्च किती येतोय काय? आणि आता सध्या तर दुधाचा दर कमी जायचं, पण जनरली बाबा ही एवढं सांभाळायला तुम्हाला परवडतंय का?
हे सगळं सध्या सांभाळाय सध्या परवडते आम्हाला.
हां.
काय सध्या म्हणतात जर जास्त दर असले उलटं जादा परवडते.
बरं.
सध्या पण त्यांचं आम्हाला नाही म्हणलं तर एक 10 दिवसाला एक 30,000 रुपये शिल्लक राहते सध्या.
20 गाया मग साधारणपणे 20 गाया जेव्हा सांभाळतो 30,000 रुपये आता सध्या तुम्हाला.
हां, शिल्लक राहते आता.
बरोबर. तसं बघायला गेलं तर मग काय एवढं फार राहत नाही म्हणा, एवढं सगळी गुंतवणूक.
फार राहत नाही मग. त्यात 20 गायामध्ये मी आता 5-7 गाभण आहे, त्या काय वेळेला झाले, त्या सगळे दूध देत नाही सध्या.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे 5-6 गाभण आहे त्या, 5-6 आटले त्या, असं म्हणजे.
त्यामुळं आपण वेले त्या काय पार्टी आहे असं.
हां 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 हां.
मग सगळे एकदम सगळे 20च्या 20 गाया दूध देत असल्यावर जादा राहते.
बरं, आता ही गोट्या सगळं तुम्ही हे नियोजन केलेलं आहे सगळं, ह्याला सगळ्याला अंदाजे बाबा खर्च किती आला असेल
5-5.5 लाख रुपये आले का.
गोट्याला?
हां, सगळं
आणि बाकी गायांचं सगळं सुरुवातीला किती होत्या गाया?
सगळ्या 5 गाई होत्या. आपण आपण तयार केल्यामुळं काय त्याचं काय आपण हे सांगू शकत नाही तिथं.
म्हणजे शून्यातनं हळूहळू 2-4 गायापासून एवढ्या गाया केल्या त्या.
हो, आपण सगळं तयार केलं. हां.
बरं बरं बरं. आता ह्यांना पाण्याचं नियोजन कसं आहे?
पाण्या नियोजन इथं बोर आहे.
बरं.
24 तास लाईट असते, सिंगल फेज आहे. इथं हौद आहे त्यांचा, इथं हौद सोडलं का इथं पाणी पिते ते. आणि आम्ही कसं दूध जसं दूध काढायचं होईल तसं एक एक सोडून दिलं, तिकडे पाणी पिलं, तिकडे जाते सावल्याला आणि तसं.
बरं, आता हे उन्हाळा दिवस आहे एवढा, ह्या उन्हाळ्या दिवसामध्ये तुम्हाला जी काय चाऱ्याचं नियोजन आहे हे सगळं तुमच्याकडेच आहे का तुम्ही विकत घेताय?
का आता काय फार थोडंफार आपल्या घरी पण आहे, काय मुरगा स्टॉक करून ठेवलेला आहे, ऊस आहे आपला घरचाच.
हं, हं, हं.
त्यामुळे एवढे आपल्याला काय सध्या अडचणाचा लय विकत काय घेत नाही.
म्हणजे सध्या विकत काय घेत नाही. बरं, आता ज्या माणसाकडे समजा शेतीच नाही, मग त्याला हा व्यवसाय करायचा आहे, तर त्या माणसांना विकत चारा घेऊन ही व्यवसाय करण्यास योग्य आहे का?
हो, योग्य आहे की.
हां.
पण त्या माणसानं आपली गाय दूध किती देते
हं.
ते सगळं ही करून कॅल्क्युलेट करूनच त्या माणसाने व्यवसायात उतरलं पाहिजे पहिल्यांदा. आता काय पहिल्यासारखं आडमापी हे करून काय 3 लिटर गाय दूध देते आणि त्यानं 4-5 हजाराची मुरगाची बॅग घेऊन चालत नाही, 5-6 हजाराची.
हां. राहिलं नाही.
त्यानं त्याच्यावर काम केलं पाहिजे.
नाही चालत.
सध्या ब्रेडिंगवर सध्या चाललं पाहिजे सगळं.
बरोबर. बरोबर आहे. तुम्ही आता बिल्डिंगवर काम केलंय का?
केलं ब्रेडिंगवर सध्या सगळ्या गोरासना सिमेंट भरवताना आपण 1800-2000 रुपये पायनवर WW Denmark सगळी की सिमेंट भरली.
बरं, आता तुमच्याकडे पायनर्स किंवा WW ह्याची काय आहे ती का वासरं?
आता सगळी आता भरलेली, आता भरलेली आहेत.
आत्ता आत्ता भरवलेत काय?
हां.
बरोबर.
मला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आता गाई म्हणलं का दूध हा विषय पुढं आला आपल्या, तर दूध वाढीसाठी तुम्ही असं काय काय केलंय नेमकं दूध वाढायसाठी?
दूध वाढायसाठी आपल्याकडं मुरघास कंटिन्युटी आहे.
हं,
आपण कॅल्शियम कंटिन्युटी वापरतोय.
हं.
आपल्या गोठ्यात आता 4 महिने झाले एकही गाय आजारी नाही.
आजारी नाही?
एकही गाय आजारी नाही.
बर.
फक्त डॉक्टर येत असेल तर गाय भरवायला डॉक्टर येते.
बर बर. आणि दूध वाढायसाठी तुम्ही महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम आणि मुरघास या दोन गोष्टीमुळे तुम्हाला फायदा झाला.
कॅल्शियम आपलंच कंटिन्यू. हां, फायदा आहे.
बरं, आता आपल्या ह्या भागामध्ये बऱ्यापैकी जरा मला असा अनुभव मिळतो की गोचीड वगैरे असे प्रकार भरपूर होते गोट्यामध्ये.
कसलाच गोचिड नाही. आता मुक्त ह्या आमच्या संचारमध्ये एकही गोचिड तुम्हाला बघायला मिळेल, कसलाच गोचिड नाही.
नाही? बर. बरेच शेतकऱ्याचं असं म्हणणं आलं की गाया केल्या का महिन्याला 2 महिन्याला गोचडाचे इंजेक्शन हे करावंच लागते.
इंजेक्शन हे कधीच करत नाही गोचडाचं, गोचिड नाहीच.
बर बरं बरं बरं. आता ही गोट्यात मला कुठं कुठं कोंबड्या दिसते तुमच्याकडे, तर हे कशासाठी केलंय तुम्ही नेमकं काय, ह्यातनं काय तुम्हाला?
ती कोंबड्या कसं आहे माहिती आहे का, आता ही जी एक खत आहे मुक्त गोठ्यातला, ती जर विकरला तर ह्याच्यापेक्षा आणखी खताला क्वालिटी दे द्या.
हम्म. हां. अच्छा अच्छा, म्हणजे खताची क्वालिटी सुधारण्यासाठी कोंबड्याचा फार मदत होते म्हणा.
हां,
बरं बरं. आणि आता ह्याच्यामध्ये तुमचं दूध कुठं जाते नेमकं?
आपलं दूध वारण्याला जाते.
बर. आता काय रेट दुधाचा?
दुधा रेट आता 29 रुपये.
29. तर काय एवढा उन्हाळा असून पण दुधा रेट त्या मानानं कमीच आहे म्हणा.
कमीच आहे.
जर दुधाचं रेट वाढलं तर शेतकऱ्याला चांगला दिवस आहेत, नाहीतर जेवढं काढायचं आहे तेवढं घालायचं आहे आणि 20-25 गाया मागं 25-30 हजारच घ्यायचं आहे.
चांगल्या दिवशी येणार दिवस शेतकरी दिवाळी. हां, ह्यात कसं आहे माहीत आहे का, आता सध्या सध्या जर टिकून राहिला तर त्याचा पुढा.
हम्म, हम्म,
मग आता सध्या जर गोर लोकांनी गोरू विकली ही केली तर ती परत जर गाया घ्यायच्या म्हणजे तर त्याला 2 लाखांनी हे होतं.
हम्म.
सध्या तर ह्या दूध धंद्यात कंटिन्युटी लागते.
हां, म्हणजे कंटिन्युटी is most important.
कंटिन्युटी महत्त्वाची आहे. हां,
तुम्ही कंटिन्युटी ठेवली तर ह्या धंद्यात पुढे जाताय, नाहीतर दुष्काळ पडलाय आणि वैरण नाही आणि दुधाला रेट कमी म्हणून जर विकल्या,
पुढं जातं. हां हां, मग परत आता सध्या विकले तर परत त्याला दर 40 रुपये झाले 2 लाखांनी गाई घेऊ वाटते.
हां, मग त्यावेळेस त्या गाईला किंमत मोजण्यापेक्षा आता तिचं संगोपन करून ती गाय म्हणजे भांडवल तयार करायचं.
तेच हां, त्या गाईचं आता भांडवल सध्या हायच भांडवल, त्याचं सगळं जर त्याला खर्च केला तर भांडवल आपलं राहतंय.
हां, बरोबर. आता बरीच लोक म्हणते ती की जरशा म्हणल्यावर कष्ट लय आलं. मग हां.
कष्ट काय नाही दादा, कष्ट सगळ्यात कमी म्हणजे सगळ्यात चांगला धंदा मी जर्शी आहे.
होय.
सगळ्या आता सकाळी मी उठतोय 5 वाजता उठतोय.
हम्म,
5 वाजता उठलो, 5 वाजता उठलो गाय आत घ्यायच्या, ही हुकायत हुक लावायचं सगळ्या गायशनला, पशुखाद्य टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म,
पशुखाद्य टाकलं का लगे बुसका टाकतोय, वाळला चारा टाकतोय, त्यावर मुरघास टाकतोय, त्यावर ऊस टाकतोय.
हम्म, हम्म. हां. मग
ऊस टाकलं का एक 15-20 मिनटं झालं, एक अर्धा झालं का ते खाल्लं का बकेट दूध मशीन लावायची, दूध काढायचं.
हम्म,
दूध काढलं का एकदा तर हिथनं गाया सोडून दिल्या, परत इथं 5 वाजल्याशिवाय गोट्यात यायचं नाही.
हम्म.
आपण आता कसं नोकरदाराचं एका कसा आहे, कामाला गेला का त्याला 9 ते 5 ड्युटी आहे.
9 ते 5. बरोबर.
तसं आपल्याला काय नाही, सकाळीच 8ला संपलं का मोकळं झालं, परत डायरेक्ट 5 वाजता गोठ्यात यायचं.
मोकळं झालं. दिवसभर पुन्हा काय नाही, निवांत.
गोठ्यात सोय यायचं निवांत परत.
हां, मग ते कोणी तर म्हणलेलंच आहे की शेतकरी राजा असतोय, ही राजावानी काम झालं आहे का ना?
शेतकरी राजा आहे हे नाही, खरं आहे, खरं आहे, शेतकरी राजा आहे.
म्हणजे कसं होतंय, आता सामान्य माणसाचं जर घेतलं, एखादा समजा माणूस जर नोकरीला जात असेल तर त्याला 9 वाजता जर एकदा ड्युटी चालू झाल्या 5:30 पर्यंत बांधील की काय लावल ती काम करणे आणि 5:30लाच त्याचा मालक ती झाला. पण तुमच्या ह्या धंद्यात जर बघितलं तर 8-9ला तुम्ही मोकळं झाला.
आणि ह्या धंद्यात आपण मालक आपण स्वतः आहे ना.
स्वतः. हां, ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तरुण पिढीने जर आता विचार केला तर शेती करणं ही काय म्हणजे कमी कमी समजतात लोक, बाबा शेती करतेत.
शेती करणं हे कमी नाही, फक्त टेक्निक पद्धतीने सगळं करायला पाहिजे.
हां,
आता दुनिया सगळी आधुनिक यंत्रणा वापर करून सगळं केली पाहिजे आणि तरुण पिढीने हे ज्यादा ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
आधुनिक यंत्रणेचा आणि आधुनिक पद्धतीने केली तर हां, म्हणजे आता तसं बघायला गेलं तर दुधाचा रेशो ही आता सध्या मायनसमध्येच आहे.
हां,
काही लय प्लस नाही की बाबा ह्या धंद्यात उतरलं तर लॉस होईल असं काही नाही.
तसं काय नाही, लॉस होणार असं काही शक्य नाही, एवढं लॉस होत नाही शक्यतो या धंद्यात लॉस होत नाही.
हम्म, हम्म.
जर त्याला ह्याचा खत विकला तर आता आमचा सध्या लाख 1.5 लाख रुपयाचा खत विकतो नुसतं याचा आता.
बर. पण
त्याच्यावर सगळे त्याची वैरण पूर्ण वागते.
पण जरा ह्या दरामुळे जरा लोक कशी झाली नाराज आहेत बरं का.
मग ही कसं आहे, 12 महिने असं दर कसं टिकून राहत नसते, मग लगेच नाराज होऊन चालत नाही या धंद्यात.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या धंद्यात कंटिन्युटी राखली पाहिजे.
कंटिन्युटी ठेवली पाहिजे, दर जरी कमी झाला, कसले दिवस आले.
नाराज झाला नाही पाहिजे.
पुन्हा हां, अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आता तुम्ही मला सांगितलं बोलता बोलता की माझ्या गाईला आतापर्यंत कुठला आजार झाला नाही, काय झालं नाही. तर बऱ्याच लोकांची अशा अडचणी येत्या की गाईला गोचिड ताप होतोय, गाई आजारी पडते, बेंगलोरनं आणलेल्या असलेल्या किंवा बाहेरनं गाई आणलेल्या असतात, आपल्या भागात इकडं वातावरण जुळत नाही.
सध्या काय माहीत आहे का, त्या भागातली गाई सध्या ह्यात मॅच आता ह्या वातावरणात मॅच होत नाही.
हां.
त्या भागातली गोरं सध्या अन्नयोग्य नाही सध्या.
हं. सध्याच्याला मग त्यापेक्षा जर हं,
हां, आणि त्या गाईला गोचिड ताप का होतं, त्या गाईच्या घटक कुठला कमी आहे, ते ॲग्रीमेंट कॅल्शियमचा हे वापर करत नाहीत, मग त्याची काहीतरी कमतरता असल्याशिवाय आजारी पडत नसते ती गुरं कुठल्या तरी घटकाची.
हं. हां, हां, हां. हं. हां, बरोबर. म्हणजे आपण डॉक्टरचा सल्ला घेऊन किंवा आपलं 24 तास त्या गाईकडे लक्ष असणं ही पण तेवढंच गरजेचं आहे म्हणा.
तेवढंच गरजेचं आहे.
हां, म्हणजे गाय गाय सांभाळायची म्हणजे काय नुसतं तिला आणून गोठ्यात मोकळी सोडली म्हणजे काम झालं अशातला विषय नाही.
काय तसं नाही, तसं नाही, हे चुकीचं आहे. मग तेवढं लक्ष पण तेवढं आपलं जसं माणसाकडे तेवढं लक्ष तेवढं जनावराकडे.
हां, हां. म्हणजे तिच्या आता मला सांगा, ही गोठ्यात एवढं चांगलं नियोजन केलं तुम्ही, तर गोठा बऱ्यापैकी सगळ्या म्हणजे स्टीलमध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये बनवला आहे. तर ही बनवत असताना तुम्ही ह्याचं साईज किंवा थोडक्यात ह्याचं माप किती आहे एवढं थोडक्यात सांगा.
हे आपला 70 फूट लांब आहे शेड.
हां. हं.
असं सगळं आपण काही करताना 12 बाय 12 करते ती, आपण 13 बाय 13 केलं म्हणजे लांबी रुंदी वाढवली.
हां, ही रुंदी वाढवली. बर बर.
आणि सगळं साहित्य वापरताना सगळं स्टँडर्ड वापरले, मटेरियल सगळं स्टँडर्ड वापरले करताना जाळे बिळे 10 mm वापरले. मग जर साधी वापरली असती तर गोरं अशी 5 फूट जर जाळी वापरली असती तर गोरं सगळी तोंडाखाली दाबते ती.
बर बर बर.
म्हणून मी जरा सगळ्यांचा गोटा बघून मी आज 6 फूट जाळी केली.
बरोबर आहे. म्हणजे अभ्यासपूर्वक गोठा केलेला आहे तुम्ही.
अभ्यासपूर्वक केलेला आहे गोटा आपण सगळा.
बरं, आणि ही गव्हाण जी केलेली आहे तुम्ही आता, ही गायला सहजासहजी खाता येते का ह्याच्यात असं?
हां, सहजासहजी खाता ती जे राळ त्या जे म्हणजे पशुखाद्य टाकतात पडली पाहिजे.
हां हां हां.
रावळ गणतीकरण झालं पाहिजे.
आता ही ग्राउंड लेवलपासून FF लेवलपासून ह्याची किती हाईट किती आहे?
1.5 फूट आहे फक्त.
1.5 फूट.
हां.
बरोबर. म्हणजे जनरली सगळा गोठा बांधत असताना तुम्ही अभ्यासपूर्व अगदी नियोजनबद्ध केले.
सगळ्याशी नियोजनबद्ध केलं आहे सगळं.
बरोबर. तर मित्रांनो, आता ह्यांतला आपण थोडक्यात माहिती घेतली तर सर्व गोट्याची माहिती असेल किंवा गाईचं संगोपन असेल, ब्रिडिंगवरचं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास घेता शेतकऱ्यांना गाया परवडतेत असं यांचं म्हणणं आहे. परवडतेत कधी? तर तुम्ही कंटिन्युटी आणि एखाद्या गोष्टीचं सातत्य टिकून ठेवलं तर परवडते. तर आपल्याला जर एखादा व्यवसाय करायचा असेल तर सातत्य ठेवा. एखाद्या वेळेस कधी दुष्काळ येतोय, कधी सुकाळ येतोय, ह्या काळामध्ये आपण घाबरून न जाता आपल्याला कसं ह्या टिकून राहता येईल ह्याच्यावर अभ्यास करून जर गायी केल्या तर खरंच परवडते असं यांचं म्हणणं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही माहिती दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.